श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व भाविक भक्तांचे Anita's Creativity या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. भाविक भक्तांनो, चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट्स करायला देखील विसरू नका. तर काय असतं, मोस्टली आपल्या घरात खूप अशा अडचणी असतात, खूप असे त्रास असतात, जे काही त्रास असे सॉल्व केल्या सॉल्व होते नाही. तर यासाठी मी छोटासा उपाय सांगणार आहे, तो सर्वांनीही करायचा आहे. मोस्टली आपल्या घरातील जी काही स्त्री आहे, जी काही महिला आहे, जी काही कुलस्त्री आहे, तिने हा उपाय करायचा आहे. लक्षात घ्या, घरात विवाह जमत नाही, घरात मुलं चिडचिड करतात, घरातील मोठ्या व्यक्तींची देखील चिडचिड होते, वादविवाद होते, खटके उडतात, असे खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. त्यांना असे सोल्युशन मिळत नाही. तर तुम्ही यासाठी छोटीशी सेवा करा. छोटीशी सेवा म्हणजे घरातील कोणीही व्यक्ती करू शकत, मोस्टली घरातील जे काही महिला आहेत त्यांनी करायचे आहे. तर आपल्या घरातील जे काही कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, तिचा काही कुलाचार आहे तो व्यवस्थित करायचा आहे. आपल्या वर्षातून एकदा आपल्या कुलदेवताला जाऊन यायचं आहे, तिथं यथाशक्ती ओटी भरायची आहे देवीची, कुलदेवताचा यथाशक्ती तळीभंडार करायचा आहे खंडोबाचा, तुमचं जे काही कुलदैवत असेल त्यांचं यथाशक्ती कुलाचार करायचा आहे. दुसरी गोष्ट, घरात तुम्ही वावरत असताना नामस्मरण कंटिन्यू करायचं आहे. आता तुम्हाला त्रास जो काही आहे, घरात पितृदोष असेल, काहीही दोष असेल, घरातला कुठलाही दोष असेल, त्या दोषाने तुम्हाला त्रास होतो, त्यासाठी तुम्ही का नामस्मरण कंटिन्यू करायचं आहे. घरात सकाळ संध्याकाळ दीप प्रज्वलन करायचं आहे. धूप दीप आवश्यक आहे सकाळ संध्याकाळ. भले तुम्ही तुमच्याकडून पूजा होऊ शकली नाही, देवांना स्नान घालणं होऊ शकलं नाही, पूजा करायला झाले नाही, तर सकाळ संध्याकाळ दीप प्रज्वलन, दीप धूप नक्कीच करा. याने पॉझिटिव्हिटी खूप निर्माण होते. आणि दिवा प्रज्वलित करताना असेल तुपाचा जर दिवा केला तर खूप चांगलं, नसेल शक्य जे तुम्हाला अवेलेबल असेल तेल, तुम्ही त्याचा दिवा प्रज्वलित करू शकता. आणि दुसरी गोष्ट, घरात नामस्मरण कंटिन्यू करायचं आहे. घरात जास्तीत जास्त नामस्मरण कंटिन्यू तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण करू शकतात. आणि तिसरी गोष्ट जी आहे, घरात तुम्ही साफसफाई ठेवा. काय होतं घरात जिथं म्हणजे म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. घरात जर जिथे साफ स्वच्छ असेल तिथं लक्ष्मीचा वास असतोच. मग घरातला कोपरा ना कोपरा तुमची जबाबदारी असते, तुम्ही स्वच्छ ठेवला पाहिजे. घरातील महिलांनी घरातील कोपरा ना कोपरा स्वच्छ ठेवला पाहिजे. तुम्हाला लक्ष्मीची अपेक्षा आहे तर तुम्हाला थोडासा त्रास घेणंही तुमच्यावरच डिपेंड आहे. कारण कसं होतं, तुम्ही जर त्रास घ्याल तर तुम्हाला नक्कीच लक्ष्मीची कृपा होईल, ही गोष्ट लक्षात घ्या.
खूप प्रॉब्लेम्स असतात, पण त्यांचं सोल्युशनसुद्धा आपल्यात असतं. आपण प्रॉब्लेम्समध्ये त्याच्यात अडकून न पडता त्यात सोल्युशन कसं काढायचं ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. आता विचारांमध्ये न गुंतता आपण त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं करता येईल ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. मोस्टली काय होतं, खूप असे प्रॉब्लेम्स असतात घरात, खूप असे प्रॉब्लेम्स असतात की ते प्रॉब्लेम्स आपण त्यातच अडकून विचारांमध्ये गुंतून कटकटी वादविवाद त्यातच अडकून पडतो. त्यात अडकून न पडता जास्तीत जास्त सेवा करायची. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब.